नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज ऑक्टोबर महिना चालू झाला आहे. ऑक्टोबरमध्ये आता दिवाळी पण झालेली आहे. जवळपास सव्वीस तारीख आहे, संडे आज. आणि आम्ही आज आलेलो आहे Pune जिल्ह्यामध्ये. Pune जिल्ह्यामध्ये पुण्याच्या आसपास म्हणजे हिंजवडीच्या जवळ, हिंजवडीपासून म्हणजे हिंजवडीच्या रोडने आम्ही आलो आणि तिथून जवळपास एक तीस चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती तर आपण आता या रूटने आलो होतो हिंजवडीच्या. तर आता आम्हाला आता पौड ते कोळवण असा रोड लागलेला आहे, तो रोड तिकडे आहे. आणि आम्ही आता या ठिकाणी थांबलो होतो कारण हेल्मेट नवीन आहे, गाडी पण नवीन आहे, डोकं दुखायला लागलं आहे माझं असं इथं, त्याच्यामुळे थांबलो. म्हटलं ब्लॉगची पण सुरुवात करूया आणि आता ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी आम्ही आत्ता आलेलो आहे. तर या ठिकाणी एक मस्त माहोल आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, या ठिकाणी समोर मस्त डोंगर आहे, इकडं पाणी आहे, इथं हा पूल आहे छोटासा आणि इकडं पण पाणी वाहतंय. पाणी अडवलेलं आहे कुठं कुठं आणि काही ठिकाणी पाणी वाहतंय, फार गढूळ पाणी. तर छान मस्त वातावरण आहे, आभाळ वगैरे आलेलं आहे. डोंगर सगळे जे हिरवे झाले होते ते सगळे आता पिवळे पडत चाललेले आहेत सगळे, कारण पाऊस संपलेला आहे. पाऊस संपून आता पंधरा वीस दिवस झालेत, पंधरा दिवसात सगळे डोंगर वाळून गेले, गवत पण सगळं वाळलेलं आहे. भाताची शेती वगैरे आहे कुठे कुठे. आणि ही आहे माझी भाची साक्षी, ती असते सांगलीला. तिला आणलंय दिवाळी फिरायला, दिवाळीमध्ये फिरवायला आणलेलं आहे. तर आम्ही आज दोघं गाडीवरती टूर करतोय. टूर करतोय म्हणजे एक छोटासा ट्रेक करायला आलोय. चला आपण पुढे जाऊया आता. आणि तळ्यात तिथं बदकं पण पोहत आहेत दोन. तर असं काही वातावरण आहे इथलं. हळूहळू पुढे जाऊया आणि जाऊया किल्ल्यावरती पुढं. तर मित्रांनो, या ठिकाणी मावळामध्ये असं काही सुंदर असं दृश्य बघायला मिळतं, जे आहे आपल्या भाताची शेती. आणि या ठिकाणी हा जो तांदूळ आहे आता पिवळा पडत चाललेला आहे. पावसाळ्यात खूप जास्त हिरवा असतो, पण आता पिवळा पडत चाललेला आहे. इकडं काही तुम्हाला पोर्शन हिरवा दिसेल, पण आता सगळा पिवळा पडत चाललेला आहे. आणि असं काही इथलं निसर्ग सौंदर्य आहे. आम्ही गाडी साईडला लावून हे बघण्यासाठी थांबलो.
तर मंडळी आम्ही आता चाललो tikona किल्ल्याकडे. मोरगिरी किल्ल्याकडे जाता जाता म्हटलं tikona रस्त्यातच आहे, तर म्हटलं तिकोनाकडे एक चक्कर मारावी. तर तिकोनाकडे येताना एक ठिकाणी रोडचं काम चालू आहे, प्रचंड अशी ट्रॅफिक तिथं होती आणि तिथून कसं तरी सुटलो आणि आता या ठिकाणी चाललेलो आहे. तर इथून काय असं मस्त सिनिक व्ह्यू इथून दिसतोय आपल्याला आणि त्या तिथं ती तर इथून या ठिकाणाहून हा एक इकडं बुरुज दिसतो तुम्हाला, हे काय माहीत नाही. आणि या ठिकाणी आम्ही हा व्ह्यू बघत थांबलो होतो आणि इथला व्ह्यू मस्त आहे. हम्म. तर मित्रांनो आम्ही आता tikona किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलेलो आहे आणि या ठिकाणी तिथं पहिलंच जे हॉटेल लागलं तिथं आम्ही गाडी लावली, पण त्या माणसाने आपल्याला वीस रुपये मागितले पार्किंगचे. आणि या ठिकाणी तुम्ही इकडं आला तर तुम्हाला फ्री पार्किंग पाहायला मिळतं, फ्री पार्किंगचा बोर्ड पण आहे. आणि इकडून असं काही चालत जावं लागतं वरती. समोर दिसतो तो किल्ला आहे, बराच उंच आहे, तर कुठून कसा रस्ता आहे आम्हाला पण माहीत नाही. आता आम्ही चाललो इकडं, बघूया. तर मित्रांनो इथं आहे पार्किंग टू व्हीलरचं. इथंपर्यंत टू व्हीलर फोर व्हीलर काही येऊ शकतं. इथंपर्यंत तुम्ही तुमची गाडी आणा. आम्हाला पाठीमागं गाडी लावायला लावली, तिथं वीस रुपये मागतो आणखीन तो. आणि या ठिकाणी इथं किल्ल्याची सगळी माहिती दिलेली आहे. tikona गड म्हणजे वितंडगड असं नाव आहे किल्ल्याचं. आणि इथं काय काय तुम्ही पाहू शकता आणि किल्ल्याचं इतिहास जो आहे तो इथं दिलेला आहे सगळा. आणि इथून आपला ट्रेक चालू होतोय. तर हा आपला ट्रेक आहे, अर्धा तास लागतो वरती जायला असं त्या मुलांनी सांगितलं. पाच वाजता दरवाजे बंद केले जातील. ऊन पण पडलंय आणि आता बघूया कसा कसा आहे ट्रेक.
Thank you म्हणतो.
तर ट्रेक चालू झालेला आहे आणि साक्षीचा हा पहिलाच ट्रेक आहे तिच्या आयुष्यातला. ती आता चौदा तेरा बारा तेरा वर्षाची आहे आणि तिचा हा पहिलाच ट्रेक आहे आता. आणि आम्ही आता निघालोय ट्रेक करत. ट्रेकचा रोड रोड म्हणत नाही ना, ट्रेक. किडे ओरडताय का कशाचा पाण्याचा आवाज येतोय कळत नाही. स्टीफ डायरेक्ट इथूनच चालू झालं, स्टीफ फुल ऑन स्टीफ. हा साक्षी नीट चाला, पाय घसरतोय बघ.
आहा. हु, हु. थोडंसं वरती आलो आम्ही आणि इथून निसरडे रोड चालू झाले. साक्षी थकली लगेच, म्हणते नको वरती जायला, बास. आहा.
बाबा बास की.
आत्ता चालू झालंय चल मग.
काय चालू झालं?
हा, इथून रेलिंग पण आहे, रेलिंगला तुम्ही धरून सपोर्ट घेऊन वरती चालू शकता.
राजा किल्ला दाखव.
आणि इथून पण छान व्ह्यू आहे. छोटासा वरती जायसाठी रोड आहे इथं. इथंपर्यंत येईपर्यंत तुमची वीस तीस टक्के एनर्जी खर्चली जाऊ शकते.
माझी शंभर टक्के गेली.
साक्षीची शंभर टक्के झालेली. आणि इथून जो व्ह्यू दिसतोय तो अमेझिंग आहे. खाली भाताची शेती, हिरवगार जंगल, पाण्याचं टाकं, गाव, तिकडे एक तलाव आणि इकडे भला मोठा पसरलेला सह्याद्री दिसतोय. हा, तरी ऊन जास्त नाहीये.
नाही.
हम्म. तर या साईडने किल्ल्याचा दुसरा भाग तुम्हाला पाहायला मिळतो. एक भाग तिकडचा दाखवला मगाशी, तर हा दुसरा भाग आहे. तर इकडून पण तुम्हाला, आम्ही इकडून आलो खाली, इकडं पार्किंग आहे, इकडं गाव आहे, तर इकडून तुम्हाला यासाठी रस्ता आहे आणि इकडं हा सुंदर नजारा पाहू शकता. हा, इथून वरती चढणं थोडंसं अवघड होत चाललंय असं वाटतंय, कारण इकडे वरती एकदम डायरेक्ट स्टीप दिसेल तुम्हाला. इथंपर्यंत येऊन पोचलोय, भरपूर एनर्जी गेलेली आहे. तर मित्रांनो, आम्ही आता येऊन पोचलेलो आहे किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी आणि या ठिकाणून असा काय सुंदर व्ह्यू दिसतोय, खतरनाक असा व्ह्यू आहे, खूप भारी व्ह्यू आहे इथून बघण्यासारखा आणि हवा खूप छान थंड हवा सुटलेली. तर इथं एक बुरुज दिसतोय वरती तुम्हाला आणि इथं खाली दरवाजा आहे. तर इथं बऱ्याच लोकांचे शूट चालू आहेत, छोटासा दरवाजा आहे, तर बरेच लोक फोटो काढायसाठी इथं धडपड करतात, त्याच्यामुळे आम्ही इकडे येऊन थांबलो होतो साईडला. तर आता इथल्या लोकांचे फोटो वगैरे काढून झालेले आहेत, आपण आता इथून एंट्री करूया.
तुम्हाला दाखवतो एंट्री कशी येते. चल ना तू, चल ना तू. असं काही चालू आहे लोकांचे शूट्स, रील्स. तर आपण आता इथून एंट्री करूया. असा काही दरवाजा इथला, लाकडाचा दरवाजा आणि इकडे दगड. हे बहुतेक तरी नवीन बनवले असं वाटतंय. तर इथून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे एक छोटंसं भुयार पाहायला मिळतं. आतमध्ये पण एक आहे छोटंसं. आणि इथून मेन किल्ल्याची एंट्री चालू होते. इथून व्यवस्थित पायऱ्या चालू झालेल्या आहेत आणि इथं वरती एक मेन बुरुज आहे. हा हा आहे वेताळ दरवाजा. इथं आतमध्ये नाव लिहिलेलं आहे वेताळ दरवाजा. हा, इथंपर्यंत यासाठी जास्त काय तुम्हाला दम लागणार नाही, इथंपर्यंत तुम्ही आरामात येऊ शकता. हा, तर वेताळ दरवाजाच्या वरती आल्यानंतर एक छोटासा पठार लागतो आणि तिथून वरती आल्यानंतर सफेददार मारुती इथे पाहायला मिळतो. प्रत्येक किल्ल्यावर मारुतीला एक विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर हा आता मारुती इथे आहे आणि इकडे समोर रोड आहे. तर या ठिकाणी श्रीराम मंदिर आहे आणि इथं काहीतरी बरंच काय काय दिलेलं आहे. देणगी शक्य होईल तेवढी देणगी द्या. क्यू आर कोड स्कॅन करून देणगी देऊ शकता. तर इथं एक टाका आहे आणि समोर मारुती नाही श्रीरामाचं मंदिर आहे असं बोर्ड लावलेलं आहे. इथून पाण्यात उतरू शकतो, इकडून त्या मंदिरात जाऊ शकतो. आणि इकडे वरती किल्ला आहे.
लेणी काय असते?
लेणी म्हणजे दगडामध्ये कोरलेली गुहा आहे ते. तर या ठिकाणी आपण इथंपर्यंत येऊ शकतो माकडांना सांभाळून. इथे तुम्ही राहू पण शकता. श्रीराम ध्यान मंदिर, श्रीरामाचं मंदिर.
मामा ते मंकी.
Small monkeys. चल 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 तिकडं. ते बॅग वगैरे ओढणार, आपलं कॅमेरा ओढणार.
तर मित्रांनो, इथं श्रीराम मंदिर आहे. तर इथून आपला जो मार्ग आहे इथून आज अधिक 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 असा खडतर होत जातोय असं वाटतंय, कारण इथं जर बघचाल तर इथं एकदम स्टीप पायऱ्या तुम्हाला बघायला मिळतात आणि डायरेक्ट वरती समोर वरती किल्ला पाहायला मिळतो. चल साक्षी, साक्षीला तर फुल जोरदार एकदम प्रश्न पडला, आता कसं जायचं वरती. तर आता आम्ही वरती जातोय हळूहळू. पावसाळ्यात थ्रिलिंग असणार आहे हे सगळं. पावसाळ्यात काही यायला जमलं नाही. आज पण खूप जास्ती प्लान करून आलेलो आहे. जायचं होतं एका किल्ल्याकडे, आलो एका किल्ल्याकडे. पण असो, हीच तर खरी ट्रिपची मजा असते. थोड्याच पायऱ्या चढलं तरी खूप जास्त लगेच थकवा आलेला आहे साक्षीला आणि मला पण. अजून एवढं वर जायचं आहे आम्हाला. हा साक्षी, चल उठ लवकर.
तिथे खूप सारे मंकी आलेत.
तर या ठिकाणी चुन्याचा घाणा इथंपर्यंत आम्ही आलो आहे आणि इथून एकदम खडा खडा रोड पाहायला मिळतो आपल्याला. तिथं दरवाजा आहे, दिसला? तिथं दरवाजा आहे एक. तर या ठिकाणी चुन्याच्या घाण्यापासून थोडंसं वर आलं की इथून बालेकिल्ल्याची सुरुवात होते आणि इथून एकदम seventy degree, sixty degree, eighty degree जे काय असेल ते तिथंपर्यंत डायरेक्ट स्टेप्स तुम्हाला पाहायला मिळतात. चढायसाठी जास्त काही त्रास नाही आहे, रोप लावलेला आहे, धरून चालत जाऊ शकता. तिथं दरवाजा आहे, तिथून वरती जायचं आहे. अजून माहीत नाही पुढं काय कसं आहे ते. तर आता या दरवाजातून आम्ही वरती जातोय आणि इथला ॲडव्हेंचरस असा जो प्रवास आहे तो चालू होतोय. इथून निसरड आहे, पाय घसरतो, त्यासाठी रस्सी दिलेली धरायला आणि एकदमच नाईंटी डिग्री एटी डिग्रीचा अँगल आहे आणि इथं सगळं ओलं आहे. या ठिकाणी टाका आहे पाण्याचं भरपूर मोठं आणि इथून एकदम स्ट्रेट. चल
वर जाऊन खरं.
चल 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 कडे कडे चल.
फुल ऑन सावकाश. हा चल, थोडं राहिले, चल आज. तर मित्रांनो, या ठिकाणून जो असा अमेझिंग असा व्ह्यू दिसतोय तो शब्दामध्ये न सांगता येण्यासारखा आहे. समोर तुंगचा किल्ला, पाणी, इकडून दिसणारा अमेझिंग असा व्ह्यू खतरनाक. म्हणजे तिकडं पाऊस पडतोय असं वाटतंय आणि जे शाडोज पडल्यात अमेझिंग, म्हणजे शब्दामध्ये न सांगता येणाऱ्या गोष्टी आहेत या. तर इथून आता किल्ल्याची एंट्री चालू होती. हे आहेत मेन बुरुज आणि हा तो रस्ता जिथून आपण वरती आलो. काय नजारा दिसतोय तो, अप्रतिम. किल्ल्यावरती आभाळ खूप जास्त आलेलं आहे, असं वाटतंय पाऊस कधीही येऊ शकतो.
मंकी पण आले इथं.
पाऊस यायला चालू झालंय. <laughs> वाव, नजारा अप्रतिम. अरे बापरे, तिकडे पाऊस आला ते बघ, तिकडे बघ, तिकडे पाऊस आलेला आहे, फुल ऑन पाऊस आलेला आहे.
वाव.
दाखवतो तुम्हाला पाऊस. साक्षी हे बघ, वाव, खतरनाक, खूप जास्त अमेझिंग असं वेदर झालंय. सगळे ढग उतरलेत खाली आणि पावसाचं फुल ऑन वातावरण झालेलं आहे. पाऊस फुल ऑन येणार आहे आता, फुल ऑन. तर पाऊस आता हळूहळू इकडे येत, आमच्याकडे येतोय आणि तिकडचा जो सगळा डोंगर आहे, सगळा डोंगर अदृश्य होत चाललेला आहे हळूहळू आणि फुल ऑन पावसाचा माहोल बनतोय.
इकडचा माझ्याकडनं थंड असा पाऊस चालू झालेला आहे इथं आणि या ठिकाणी आम्ही सगळेजण थांबलेलो आहे एका दरवाजाजवळ, जो आपला मगाचा दरवाजा होता तो.
बहुत लाजवाब है, बहुत बढ़िया पिक लिया है।
ले ले लक्ष्मी,
इथून पण होल पाहिजे होता
असं अमेझिंग असं वेदर झालेलं आहे, खतरनाक. म्हणजे असं पावसाळ्यामध्ये जसा फील होतोय तसा फील येतोय. आणि ॲक्च्युली ऑक्टोबर चालू आहे, खतरनाक. सगळे ढग आहेत, हे समोर दिसत आहेत ते सगळे ढग आहेत. इकडे बघा, हे सगळे ढग आहेत आणि इथून पाणी व्हायला लागलं, एवढा पाऊस पडलाय. समोर मंदिर आहे, चल सावकाश वरती इकडून. तर या ठिकाणी टॉपला आम्ही पोहोचलेलो आहे आणि इथं आहे वितंडेश्वर महादेव मंदिर. आणि या ठिकाणी प्रचंड असा आत्ता पाऊस झालेला आहे आणि वेदर तुम्ही बघू शकता, सर्व ढग सगळ्या सह्याद्रीच्या कुशीत सामावलेले आहेत आणि जिकडं बघाल तिकडं फक्त तुम्हाला ढग दिसतील. आता आभाळ थोडं थोडं मोकळं व्हायला लागले आणि या ठिकाणी इथं मंदिर आहे, इकडं फुल ऑन फॉग आहे, लोकांचं फोटो सेशन चालू आहे, इकडे ढग पडत आहेत. खूप अमेझिंग असं वेदर येतं आणि आम्हाला खूप जास्त मजा येते. पाऊस पण आला, मजा आली. तर मित्रांनो, आपण आता मंदिराच्या एकदम म्हणजे किल्ल्याच्या एकदम टॉपवरती पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी वितंडेश्वराचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. आणि या ठिकाणी आता जस्ट पाऊस पडलेला आहे आणि पाऊस अजून पण चालूच आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेदर काय झालेलं आहे, जिकडे बघाल तिकडं ढग पसरलेत. आणि या ठिकाणी इथं मंदिर आहे महादेवाचं, या ठिकाणी पाण्याचं टाक आहे.
हा एकदम टॉप आहे, हा एकदम टॉप आहे. याच्या पलीकडं इथं काही नाही आहे दुसरं पाहायला. तर या ठिकाणी एक मोठं पाण्याचं टाक आहे आणि इकडे सर्व ढग खाली आलेत आणि तो खाली रोड दिसतोय त्या ठिकाणी. चल अशी चक्कर मारून जाऊ पलीकडं. वेदर आजचं खरंच खूप जास्ती भारी, खूप म्हणजे खूप जास्ती भारी. आज इथे येण्याचा एक्सपिरियन्स सफल हो गया. समोर तुंग किल्ला दिसतो आपल्याला. या ठिकाणी चिखल भरपूर झालेला आहे. वाव, इकडं तर खूपच जास्ती खतरनाक असा व्ह्यू आहे. हे बघा, जेवढा व्ह्यू बघसाल डोळ्यामध्ये सामावणार नाही असा व्ह्यू आहे. तर मित्रांनो, हा होता किल्ल्यावरचा अमेझिंग असा व्ह्यू आणि हा व्ह्यू पाहत पाहत आता आम्ही घरी चाललेलो आहे. आता आम्ही इथंच आमची जी भटकंती आहे ते बंद करतोय, कारण आता भरपूर वेळ फिरलो आम्ही. इथं खूप सारे ढग वगैरे होते, त्याचा आम्ही आनंद घेतला आणि खूप जास्ती मजा आली. किल्ल्यावर येण्याचा एक्सपिरियन्स खूप भारी होता. तुम्ही पण कधी आलात या साईडला किल्ल्यावर येण्याचा प्रयत्न करा. पुण्यापासून खूप जवळ आहेत हे किल्ले. आणि जाताना जमलं तर काही शॉर्ट्स घेईल, नाहीतर आम्ही हा ब्लॉग इथंच एंड करू. वाव, असं वेदर आहे सगळं. चला, जय शिवराय.
तर आम्ही आता खाली उतरताना पण अमेझिंग असं वेदर झालेलं आहे, कारण पाऊसच एवढा पडून गेला आहे प्रचंड की ढग तास एक दीड तास दोन तास झालं तरी ढग तुम्हाला दिसणारच आहेत, कारण वातावरण तसं बदलत चाललंय की ढग सारखे फिरतात. हे बघा, इथं तर अक्षरशः भला मोठा डोंगर तयार झाला असं वाटतंय. तर मंडळी, अशा प्रकारे आमचा ट्रेक संपलेला आहे आणि आम्ही आता किल्ल्याच्या खाली उतरलोय आणि या ठिकाणी आता पार्किंग तिकडे आणि आम्ही गाडी लावली तिकडं, तर तिथंपर्यंत आपण चालत चाललेलो आहे. आणि हा जो ब्लॉग आहे आता इथंच एंड होतोय. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. याच्यामध्ये खूप जास्त किल्ल्याची माहिती वगैरे काही सांगितलेली नाही आहे, कारण आपण किल्ला एक्सप्लोअर करायला आलतो. किल्ल्याची माहिती बऱ्याच लोकांना माहिती नसेल माहिती तरी गुगलला सर्च करू शकता. तर अशा प्रकारे पाऊस नव्हता तरी पावसाचा पण आनंद मिळाला आम्हाला आणि ब्लॉग आता इथंच एंड होतोय. मजा आली, खूप भारी मजा आली. आणि साक्षीचा तर हा पहिला एक्सपिरियन्स होता, तरी पण साक्षीने अख्खा ट्रेक कंप्लीट केला, तिला पण फार मजा आली. पाय आता प्रचंड दुखतात, आता काहीतरी खाऊया, पेटपूजा आणि घराकडे निघूया. चलो, बाय बाय. तर या ठिकाणी प्रचंड मोठा पाऊस चालू झालेला आहे. आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशीच आहे अजून, जवळपास सव्वा पाच वाजत आले आणि पाऊस खूपच जास्त चालू आहे. आभाळ फुल भरून आलेलं आहे. आम्ही या ठिकाणी वडापाव खाल्ले, पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही.